नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचा YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, दिव्यांग विभागाकडून या ठिकाणी तीन चाकी स्कूटर योजना आता सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला नव्वद टक्के अनुदानावर या ठिकाणी स्कूटर उपलब्ध करून दिला जाईल. अर्ज कसा करायचा, कोठे करायचा, कोणाकडे द्यायचा, संपूर्ण अपडेट, कोणकोणते कागदपत्रे लागतील याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर चला अर्ज भरूया, अर्ज सोबत कागदपत्रे कोणते लागतील ते जोडूया आणि अर्ज कोठे द्यायचा याची संपूर्ण माहिती बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला दिव्यांग बांधव असाल तर तुमच्यासाठी एक नवीन योजना आहे आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला तीन चाकी स्कूटर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे जिल्हा परिषद अंतर्गत. आता हा जो फॉर्म आहे तुम्हाला तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी तुम्ही दिव्यांग लाभार्थी तीन चाकी स्कूटर पुरवणे याकरता अर्थसहाय्य देणे या योजनेअंतर्गतचा अर्ज नमुना त्या ठिकाणी मागा. त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज नमुना उपलब्ध करून देण्यात येतील आणि हा अर्ज नमुना तुम्हाला कशा प्रकारे भरायचा आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. यामध्ये बघितलं तर हा अर्ज भरताना तुम्हाला तुमचं पंचायत समिती या ठिकाणी ना-, नाव टाकावं लागेल, लाभार्थ्यांचं नाव असेल, संपूर्ण पत्ता असेल, फोटो या ठिकाणी लावायचा आहे, संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि दिव्यांगाचा प्रकार किती टक्के तुम्ही दिव्यांग आहात या ठिकाणी टाकायचं आहे. नवीन सर्वेक्षणेप्रमाणे कुटुंब दारिद्र्य रेषेखालील असल्याबाबत या ठिकाणी तुम्हाला दाखला दे जे आहे तुमच्याकडे गटविकास अधिकाऱ्याचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. या योजनेखाली इत-, वा इतर खात्याकडून मदत मिळावी, मिळाली आहे असं या ठिकाणी असेल तर या ठिकाणी त्यांचा ग्रामपंचायत ग्रामसेवक यांचा दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडावायचा असेल. जर नसेल तर या ठिकाणी नाही करू शकता. मी शपथपूर्वक निवेदन करतो की अर्जात वर दिलेली माहिती खोटी असल्यास निदर्शनात आल्यास त्याबाबतचे होणारे परिणाम या ठिकाणी मी जबाबदार राहील. मला मंजूर होणाऱ्या मदतीचा उपयोग मी त्याच कारणांसाठी करेल ज्या कारणांसाठी मी अर्ज करीत आहे. तसेच मला समाज कल्याण विभागाकडील वैयक्तिक योजनेचा लाभ मंजूर झालेला नाही अथवा मी घेतलेला नाही. तर या ठिकाणी हा शपथ तुम्हाला वाचून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी तुमचं सिग्नेचर करायचे, सही करायची आहे. आता या ठिकाणी तुमचं ज्या दिवशी तुम्ही अर्ज करत आहे तो या ठिकाणी दिनांक टाका, कुठून तुम्ही अर्ज करत आहात तो ठिकाण टाका. आता ग्रामपंचायतीचा दाखला तुम्हाला या ठिकाणी दा-, दाखवायचा आहे, ज्यामध्ये ग्रामसेवकांचे या ठिकाणी तुमचं जे ग्रामपंचायत आहे तो ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं आहे, तालुका टाकायचं आहे, अर्जदाराचं. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं या ठिकाणी तुमचं तालुका टाकायचं आहे. राहणार टाकल्यानंतर तालुका असेल, जिल्हा असेल आणि तुम्ही कायमचे रहिवासी असून किती टक्के तुमचं दिव्यांग आहे या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर तुमचं ग्रामसभेचा ठरावचा या ठिकाणी क्रमांक असेल, त्या ठिकाणचा दिनांक असेल, कोणत्या, अ, दिनांकाला तुमचा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले. वार्षिक उत्पन्न जे आहेत कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती, तुम्ही जे तहसील कार्यालयातून उत्पन्नाचा प्रमाणपत्र घेणार आहात त्या प्रमाणपत्रावर जे उत्पन्न असेल तेच उत्पन्न या ठिकाणी टाकायचं आहे. ग्रामसेवकाची सही घ्यायची ग्रामसेवक ग्रामपंचायतकडून आणि या ठिकाणी या योजनेचा अर्ज आणि कागदपत्र जे आहेत तुम्हाला पंचायत समिती कार्यालयामध्ये या ठिकाणी द्यावयाचं आहे. संपूर्ण अर्ज तुम्हाला भरून पंचायत समिती कार्यालयामध्ये द्यायचा आहे. त्या ठिकाणी दिव्यांग एक कार्यालय आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जे आहेत हा अर्ज द्यावा लागणार आहे. गट विकास अधिकारी यांचा दाखला सुद्धा तुम्हाला भरून घ्यायचा आहे, त्यांच्याकडून सही घेऊन ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा अर्ज लगेच या ठिकाणी मंजूर होईल. आता गट विकास अधिकारी, पंचायत समिती, गट कनिष्ठ सहाय्यक आणि वरिष्ठ सहाय्यक जे लिपिक आहेत त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी तुम्ही सिग्नेचर घेऊ शकता. गट विकास अधिकारी यांची सुद्धा या ठिकाणी सही लागणार आहे. तीन सही या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर अर्जासोबत जोडावायची कागदपत्रे. आता तुमच्याजवळ जो नमुनांचा अर्ज आहे तो पंचायत समितीमधून तुम्हाला घ्यायचा आहे, तो अशा प्रकारचाच नमुना अर्ज असेल. यावर तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे आणि माहिती भरल्यानंतर तुम्हाला कागदपत्रे कोणती जोडायची लक्षात ठेवा. ही हा जो नमुना अर्ज आहे तो एक पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा अधिक दिव्यांग असल्याचा प्रमाणपत्र तो एक जोडायचा आहे. अर्जदारांचे उत्पन्न एक लाखांच्या आत असेल तरच तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळेल, तो या ठिकाणी उत्पन्नाचा प्रमाणपत्र असेल. लाभार्थी स्थानिक रहिवासी म्हणजे ग्रामीण भागातील रहिवासी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील रहिवासी असेल तरी चालेल. त्यानंतर अर्जदाराचा वाहन चालवण्याचा परवाना तुम्हाला बंधनकारक असेल आणि लाभार्थी निवडीबाबतचा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेचा आणि मासिक सभेचा ठराव या ठिकाणी जोडावायचं आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडील शासन निर्णय क्रमांकाअंतर्गत एक जन्म तारखेचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला जोडायचा आहे, ज्यामध्ये बोनाफाईट असेल, जन्माचा उतारा असेल, निर्गम उतारा असेल, शाळा सोडण्याचा दाखला असेल, या बाबीपैकी कोणतेही एक या ठिकाणी तुम्ही जोडू शकता. कुटुंब प्रमुख कास या ठिकाणी दोनपेक्षा जास्त अपत्य नको आहे, त्यापेक्षा जास्त अपत्य असेल तर तुम्हाला या ठिकाणी जे आहेत तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. आता लाभार्थ्यांचे वय बघितलं तर अठरा ते पन्नास वय असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला बोनाफाईट असेल, निर्गम उतारा असेल, जन्मतारखेचा कोणताही उतारा असेल तो त्या ठिकाणी जोडावायचं आहे. या ठिकाणी लाभार्थ्यांचे जे आहे नाव सासरवाडीकडील जे असेल ते या ठिकाणी तुम्ही जोडू शकता ग्रामपंचायतीचा दाखला म्हणून. आता या ठिकाणी जे आहे तुम्हाला अनुदान किती मिळणार, या ठिकाणी नव्वद टक्के अनुदान या ठिकाणी कमीत कमी तुम्हाला मिळणार आहे. कमीत कमी तुम्हाला नव्वद टक्के आणि जे रुपयामध्ये बघितलं तर पन्नास हजार रुपयापर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. आता अनुदानाची या ठिकाणी वाहन खरेदीची पावती असेल, पी you see असेल, या बाबी तुम्हाला त्या ठिकाणी द्यावायची लागणार आहे. डी बी टीद्वारे हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये वर्ग केले जाईल. डी बी टी म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो बँक नंबर लिंक आहे त्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे जातील. निवड झालेल्या लाभार्थ्यास ऐंशी ते शंभर सी सीचे स्वयंचलित या ठिकाणी स्कूटर उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि आवश्यक राज्य सरकार, केंद्र सरकार, दारशुरी व्यक्ती यांची संस्थाकडून सुद्धा घेतलेली नाहीत यापूर्वी तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळेल. बँकेचा पासबुकचा झेरॉक्स जोडा, आधार कार्डचा झेरॉक्स जोडा. या ठिकाणी संपूर्ण माहिती जोडल्यानंतर हा जो फॉर्म आहे या फॉर्मच्या पाठीमागून ही सर्व कागदपत्रे जोडायचे, त्याला स्टॅपलर मारा आणि हा फॉर्म तुम्हाला तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये नेऊन द्यावयाचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पंचायत समितीमध्ये एक दिव्यांग विभाग आहे, त्या दिव्यांग विभागामध्ये हा फॉर्म तुम्हाला द्यावायचा आहे. एक पोच पावती या ठिकाणी तुम्हाला घ्यावायची आहे. पोच पावती घेतल्यानंतर ती पोच पावती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. पुढील दिवसामध्ये तुम्हाला ती पोच पावती पावती जी आहेत कामाला येईल आणि या अंतर्गत तुम्हाला दिव्यांगासाठी तुमचा जर अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला तीन चाकी स्कूटर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.